मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सध्या मान तालुक्यातील माणगंगा नदी तुडुंब भरून वाहत आहे. नदीवरील सर्व बंधारे भरून पाणी खाली जात आहेत. खाली वाहत जाणारे पाणी म्हसवड येथील बंधाऱ्यावर एक पंप हाऊस बांधून योग्य त्या क्षमतेच्या पंपाने आजूबाजूच्या बंधाऱ्यात सोडले तर हेच पाणी त्या त्या भागातील लोकांसाठी जीवन संजीवनी ठरू शकते, असं मत म्हसवड येथील सामाजिक कार्यकर्ते आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद पिसे यांनी फेसबुक अकाउंटवर केलं आहे. माणगंगा नदीवरील सध्याचे व्हिडिओ बारकाव्याने आणि शांतपणे विचार करून पाहिले तर आपल्या सहज लक्षात येईल की गेल्या कित्येक आठवड्यापासून माणगंगा नदी अशीच भरून वाहत आहे आणि पुढे काही आठवडे किंवा महिने वाहत राहील. जर हे वाहून जाणारे पाणी नदीपासून फक्त काही किलोमीटर अंतरावर असलेल्या आणि आत्ता पूर्णपणे कोरडा असलेल्या मासाळवाडी, राऊतवाडी किंवा इतर तलावामध्ये म्हसवड येथून तुडुंब भरून वाहणाऱ्या बंधाऱ्यावर एक पंप हाऊस बांधून योग्य त्या क्षमतेच्या पंपाने सोडले तर हेच पाणी या भागातील लोकांसाठी जीवन संजीवनी ठरू शकते. तसेच शेती, फळबागा, शेळ्या मेंढ्या पालनासाठी पशुपालन कितीतरी जणांना उपयोगी ठरेल आणि कितीतरी लोकांच्या हाताला काम मिळून त्यांची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. अशीच परिस्थिती पूर्ण मान खटावमध्ये असून अशाच प्रकारे माणगंगा आणि येरळा नदीवरील वाहून जाणाऱ्या बंधाऱ्यातून हेच पाणी जवळपासच्या पूर्ण न भरलेल्या तलावामध्ये सोडून ते सर्व तलाव पूर्णपणे भरले तर मान खटावच्या जनतेचे जगणे कितीतरी सुसह्य होईल, याचा मान खटावमधील जनतेने विचार करावा. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू साहेब यांनी मान खटाव विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी अरविंद पिसे यांची उमेदवारी जाहीर केली आहे. यामध्ये पाणी प्रश्न सोडवण्यासाठी पिसे यांनी फेसबुक अकाउंटवरून सांगितलेल्या 3 उपायांपैकी एक उपाय आहे. मान खटावमधील जनतेने अरविंद पिसे यांना नेहमी सहकार्य केलं आहे. यापुढेही ते नक्कीच सर्वांच्या मदतीने मान खटावचा पाणी प्रश्न तडीस नेऊ शकतात याची 100% खात्री आहे. हे सर्व व्हिडिओ 31 ऑगस्ट 2024 रोजी घेतले आहेत. म्हसवड येथील यात्रा मैदान येथील माणगंगा नदीवरील पाणी भरून वाहणाऱ्या बंधाऱ्याचा आहे. त्याचबरोबर म्हसवड येथील राऊतवाडी जवळील माणगंगा नदीवरील पाणी वाहून जाणारा बंधारा, दहिवडी येथील माणगंगा नदीवरील पाणी भरून वाहणारा बंधारा, म्हसवड जवळील मासाळवाडी येथील ठणठणीत कोरडा पडलेला मासाळवाडीच्या तलावाचा व्हिडिओ आहे. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.